हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत मा माशाची रेसिपी. तर ती कशा प्रकारे बनवणार आहे, तर गिरवीतली माशाची रेसिपी करणार आहे. तर तुम्ही पाहू शकता, आता मी काही फ्राय पण करणार आहे आणि काही गिरवीतली भाजी पण बनवणार आहे. तर मग चला, मी त्यासाठी लागणारं साहित्य घेतलेलं आहे. दोन दोन कांदे कट करून घेतलेले आहेत, दोन टोमॅटो कट करून घेतलेले आहेत, कोथिंबीर पाहू शकता, लसूण आणि अद्रक आणि हे आपला खोबऱ्याचा खीस. तर अशा प्रकारे मी साहित्य घेतलेलं आहे. आता आपल्याला याची गिरवी करायची. तर गिरवी गिरवी केल्याच्या नंतर मग मी फ्राय करताना ते कशा पद्धतीने करणार आहे ते तुम्हाला दाखवते. आणि हे मी एक ते दीड किलो मासे घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून आणि सुंदर असे मस्त कोरडे केलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता हे दीड किलो मासे आहेत. आणि अशा प्रकारे आपल्याला काही फ्राय करायचं आहे आणि काहीची भाजी करणार आहे. तर मग चला करूया आता आपण माशाची रेसिपी. हे आपल्याला कांदा कांदा लसूण, कांदा, टोमॅटो याची गिरवी घालणार आहे मी. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपलं. आता गिरवीला जास्त वेळ लागतो, कारण गिरवी पाणी म्हणजे तेल सुटेपर्यंत गिरवीला हलवत राहावं लागतं, तोपर्यंत आपलं तिकडे फ्राय होईल. मस्त कमी गॅसवर होऊन द्यायचे आहे. हे पाहू शकता तुम्ही. आता चांगला कलर आपला हे होईपर्यंत आपल्याला हे करायचं आहे, हलवत राहायचं आहे. तेल ऑटोमॅटिक सुटतं ह्या गिरवीला, तर तोपर्यंत आपल्याला परतायचे आहे, जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत असंच गिरवीला हलवत राहायचं आहे.
कारण अख्खा मासा घेतलेला होता ना, त्यासाठी त्याचं ते समोरचं तोंड पण आलेलं आहे. तर हे पण आपण गिरवी गिरवीमध्ये घालणार आहोत. आणि हे पहा किती छान असा कलर आलेला आहे. आता आपण ह्या बाजूला पण थोडंसं मीठ हळद आणि मीठ आणि हळद आणि ते मसाले घालूया, कारण आपण एकाच साईडने घातलेलं होतं की जेणेकरून छान फ्लेवर येईल. तर पाहू शकता तुम्ही, थोडंसं मीठ पण घालणार आहे. आपण तर भाजीला घालणारच आहोत, पण तरी सुद्धा याला सुद्धा पण आपण घालूया. आता थोडंसं परत ताट घालूया याच्यावर, कारण जेणेकरून वाफ येणे छान प्रे छान प्रकारे होईल. तोपर्यंत आपण ग्रेव्हीला पाहूया. हे पाहू शकता आता ग्रेव्हीला छान प्रकारे तेल सुटलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये मसाले घालूया. तर हे पहा, मी हा घरचा मसाला घातलेला आहे काळा, हा काळा मसाला घातलेला आहे. हे काश्मीरी लाल तिखट आहे, हे हळदी पावडर आहे आणि हा आपला मच्छी फ्राय आहे.
कांदा लसूण आहे. आता आपण थोडंसं पाणी घालून याला छान प्रकारे म्हणजे शिजवून देऊया थोडा वेळ, पाच ते दहा मिनिटं. मी आता त्याच्यामध्ये थोडं पाणी घालते. आता आपली ग्रेव्ही छान प्रकारे आता सगळी झालेली आहे मस्तपैकी. आणि आता आपण त्याच्यामध्ये हे फ्राय केलेले मासे घालूया. तर हे पाहू शकता आता हे फ्राय केलेले मासे घालूया. सुंदर असे झालेले आहेत आपले. हे गिरवीतले मासे आहेत. आणि आता काही जास्त वेळ होऊन द्यायचे नाही, कारण ऑलरेडी आपण या माशांना पण फ्राय केलेला आहे आणि ग्रेव्हीलाही चांगल्या प्रकारे शिजवून दिलेला आहे, त्यामुळे यांना काही जास्त प्रकार जास्त वेळ आपल्याला हे करायचं नाहीये. थोडा वेळ पाच ते दहा मिनिटं मी चांगले प्रकारे होऊन देते. थोडं चवीनुसार मीठ घालते आणि थोडी कोथिंबीर घालूया. हे पाहू शकता किती छान असा कलर आलेला आहे आपल्या भाजीला. आणि जास्त तेल तेलकट पण नाही केलेली, कारण तेलकट पण भाजी जास्त खाऊ वाटत नाही, त्यासाठी तेल पण जास्त टाकलेलं म्हणजे नाही घातलेलं. छान प्रकारे आपली ग्रेव्हीची भाजी झालेली आहे.
आपली गिरवी मधली भाजी आहे, तर तुम्ही पाहू शकता जास्त असा रस्साही केलेला नाही आणि तुम्हाला पाहिजे तर तुम्ही जास्त रस्सा करू शकता. छान प्रकारे झालेली आहे आपली भाजी. काय सुंदर कलर आलेला आहे. आणि आता परत आपण झाकण घालूया. असंच पाच दहा मिनिटं याच्यावर होऊन देऊया वाफेवर. आता आपली ती भाजी ते रेडी झालेली आहे. आणि हे पाहू शकता आता आपला हा नुसता फ्राय चाललेला आहे. हा फक्त फ्राय करायचा आहे. हा पण त्याच पद्धतीने केलेला म्हणजे करायचा आहे, काही वेगळं नाही.
तिला तिला कमेंट करणार मी
कुणाला
त्या म्हातारीला.
नका करू रे बिचारीला, असेच आडमोठे पोर राहतात काय काय.
येईल ना माझ्यासमोर.
हे पहा अशी छान असे आपले फ्राय झालेला आहे. तर तुम्ही पाहू शकता फ्राय पण तयार झालेला आहे. खूप सुंदर झालेला आहे फ्राय सुद्धा. हे पहा सगळं झालेले आहे. हे पाहू शकता किती सुंदर अशी झालेली आहे आपली ही भाजी.
हे गिरवीमधले भाजी भाजी आहे. हे पहा, फायनली आपली भाजीची म्हणजे गिरवीमधली भाजी माशाची आणि फ्राय ही आपली पूर्ण तयार झालेली आहे रेसिपी. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपली पूर्ण रेसिपी तयार आहे. तर बाय बाय.